कोल्हापूरला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. आज आहे गुरुवार आणि दुपारपासून चालू झालेल्या पावसानं एवढा धुमाकूळ घातला इकडे. त्याच्यातून आलेला हा मोठाच्या मोठा पहिलं साप बघून घ्या. हे बघा, हा आहे मोठाच्या मोठा साप. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते कोल्हापूरमध्ये पाणी किती पटीत साठलेलं आहे, किती गाडींचं नुकसान झालेलं आहे. हा तर एक झलक आहे. सुरुवात पावसाची आत्ता चालू झालाय पाऊस. 2 दिवस झाला पाऊस नाही पाऊस नाही मी म्हणत होते, पण आज दुपारपासून नॉन स्टॉप विजा आणि पाऊस हे चालू होतं. आणि आत्ताचं हे दृश्य, खरं दृश्य समोर आलेलं आहे. हे बघा, इकडे ओढे नाले तुंब झालेले आहेत. एका पावसात कोल्हापूरची ही अवस्था आहे. विचार करा, पूर्ण पावसाळा होईपर्यंत काय काय होऊन जाईल. ऑलरेडी पूर्ण नद्या नाले हे सगळं ना उन्हाळभर हे भरलेलेच होते. त्याच्यात आता हे कंटिन्यू एकसारखा पाऊस चालू झाला आहे ना, त्याच्यात हे अवस्था बेकार झालेली आहे. त्याच्यात विजा एवढं कडकड कडकड आवाज होतोय ना दुपारपासून, असं वाटते कुठे पडते कुठे पडते. मी तरी एकसारखं ना खिडकीतून बघत राहते. त्याच्यात माझा मुलगा आणि मिस्टर दोघं पण अडकलेत पावसात, त्यांना यायला खूपच उशीर झाला त्याच्या. आणि त्याच्यात फोन स्विच ऑफ, फोन लागेना ना, त्याच्यामुळं माझे हृदयाचे ठोके आहेत ना ते आज डबल पटीत वाढलेले आहेत. जवळपास संपत आले होते असं झालं होतं. फायनली मिस्टरांनी दुसऱ्यांच्या फोनवरून फोन करून सांगितलं, कारण की ही जी अवस्था आहे ना ती मिस्टरांच्या ऑफिसच्या तिकडची आहे, त्याच्यामुळं मला थोडंसं घाबरायला झालं. आणि ही ॲक्टिवा व्हाईट कलरची जी आहे ना, मला वाटलं की ती आमचीच आहे, एवढी पाण्यामध्ये आहे, त्याच्यामुळं ना थोडंसं मी जास्त घाबरले होते. पण ती आमची गाडी नाही आहे बरं का, दुसऱ्यांची गाडी होती. नंबर प्लेट वगैरे काहीच दिसत नव्हतं ना, त्याच्यामुळं थोडंसं हायपर झाले होते. हे असं दृश्य आमचं अष्टराधारच्या इथलं हे दृश्य आहे, हॉस्पिटलच्या तिथलं. बघा, तुमच्याकडे पाऊस आहे का? तुम्ही कुठून कुठून हा व्हिडिओ बघताय मला कमेंट करून सांगा. आमच्या तर इकडे खूप आहे, खूप म्हणजे खूप अशी परिस्थिती आत्ता सध्याला चालू आहे. त्या पाण्यातून गाड्या बाहेर काढायच्या सुरुवात पावसाची चालू झाली आणि गाडीवाल्यांना ज्या ज्या गाड्या पाण्यामध्ये आता इथे गेले त्यांना सगळ्यांना कामाला लावले. चांगलंच धुतलंय आज. रस्ते साफ आंदोलन चालू आहे पावसाचं. पूर आलाय पूर कोल्हापूरमध्ये. जिथे जिथे हे असे सकल सकल भाग आहेत ना, तिथे आता स्विमिंग टँक तयार झालेत अशा पद्धतीचे. खरंच तर मला ना आता जायचं आहे पंचगंगेचं नदीचं पाणी बघायला. बापरे, बिचारीची ती गाडी तर पूर्णच गेले. भक्ती, तू इकडे ये आतमध्ये. ही आमची भक्ती तर उगाच आपलं पाऊस आहे बाहेर, पाऊस आहे बाहेर म्हणून बाहेरच बाहेर पळायला लागली.